तुझं नाव काय?
ऋषिकेश केणी.
तुझं नाव रे?
अपराज वैद्य.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं इकडची मीटर्स बदली करायला?
आम्हाला एमएससी कडून लिस्ट आहे.
नाही, लिस्ट आले, तुम्ही कस्टमरला विचारलं का?
मॅडमला विचारलं.
अरे, ती मॅडम कोण झाली? ती मॅडम कोण झाली?
अरे, हे तिकडे सांगतो की चेंज नाही करायचे बोलतात. तू तर आता
कोणी कोणी दिलं तुम्हाला ऑथॉरिटी? कोणी दिली? लाव ते मी काढ पहिले मीटर पाहिलं.
काढ का काढ त्यांचे. हॅलो, अरे इकडे MSCB ला मी सांगतो सरांना.
तुम्हाला अधिकार दिला कोणी? आमच्या प्रिमायसेसमध्ये शिराचा अधिकार दिला कोणी? हा सर, MSCBचं बोगस काम आहे. हे बघा, या MSCBचे ID card बनवलेत ह्या लोकांनी. हा MSCBचा अधिकृत माणूस नाही.
कॉन्ट्रॅक्ट वाले आहेत, मान्य आहे आम्हाला, ते मी तुम्हाला सांगत.
मग तुम्ही आम्हाला कोणी विचारलं तुला? तुला आलाच कसा आमच्या प्रिमायसेसमध्ये?
बोला तुम्ही MSCB वाले.
माझ्या मीटरला हात लावायचा अधिकार तुला दिला कोणी?
चेंज करून देतोय तुम्हाला, तुमचा मीटर चेंज करून देतोय. जो आहे तो लावतोय. जे काय ते कंडिशन ते MSCB सांगेल की बाबा हा असा असा प्रॉब्लेम आहे. हॅलो, हा DY sir, हा ती गव्हर्नमेंटची जी लिस्ट दिलेली ना, त्याच्यामध्ये डॉक्टरचे वगैरे मीटर होते बघा. हा, तर ते इकडे आपले तुपकर डॉक्टर म्हणून एक आहेत आणि शहा शहा म्हणून, दीपक शहा, आणि त्यांची लिस्टमध्ये नाव होती तर हा सर, इकडे जरा 2 मिनिटं पाठवतोय कोणाला.
घेऊन या इथे. फोन करा, बोलवा. नाही.
नाही नाही, इकडे मी तुपकर डॉक्टरांच्या इकडे, ते बोलत की तुम्हाला कशी परमिशन भेटते? तुम्हीच लिस्ट दिलेली, सगळं केले, तर ते बोलत कसे चेंज केलं?
तू
तुमचा ऑथॉरिटीचं नाव विचार, कोण आहे सर?
हॅलो.
कोण आहे तुमचं? कोण ऑथॉरिटी?
हे रसम रसम हॉटेल आहे ते.
सिनियर कोण आहे तुमचा? ऑथॉरिटी कोण इन्चार्ज आहे?
हा, रसम हॉटेलच्या मागे. हा, ते येता का जरा तुम्ही इकडे?
1-1.5 महिन्यापूर्वी.
हा, पाठवा पाठवा. मी हा इकडे.
अरे बाबा, ते शिंदे शेठच येते झोपलं.
नाही, आता मीटर अवेलेबल नाही.
आणि हा महावितरणाचा ID हे बघा, ID card बस कसे बनवलं बघा, महावितरणाचा आहे. हेच हेच जप्तच करून घेऊया सर आपण. थांब, पूर्ण येऊ दे त्यांचं, हे घेऊ दे.
लेटर
महावितरणाचा अधिकारी महावितरणाचा युनिफॉर्म नाही घालत.
अहो, अधिकारी म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्ट वाले आहेत त्यांचे.
मग तू कॉन्ट्रॅक्टर आहे, मग तू महावितरणाचा कसं लावतो त्याच्यावरती?
ते आहे, त्यांनी दिले आम्हाला, तेच आहे ते. आम्ही घरून नाही बनवले ते.
तू न विचारता कसं काय हात लावला?
विचारलं मॅडमला, सांगतो.
अरे, तू त्यांच्या मीटरचा विचारायचं, तू बाकीच्या मीटरचं कसं चेंज केले?
ठीक आहे, तुमचं लावून देतो मी, घेतलंय का तुमचं?
पण काढला कशाला? लावून देतो म्हणजे काय?
नाव त्यांनी गव्हर्नमेंटची लिस्ट दिले.
अरे, कुठे कोणाकडे दिली लिस्ट?
ना, ते तुम्हाला
लिस्ट दाखव ना. तू आणलाय का सोबत? तू जर मीटर बदली करायला आला तर तू लिस्ट आणलाय का?
लिस्ट दाखवतो.
तू मीटर बदली करायला लिस्ट आणले का?
दाखवतो तुम्हाला.
आमचा कन्सेंट घेतला का तू? आमची कन्सेंट घेतला का?
प्रिंटआउट नको आहे.
माझ्या मीटरला हात लावायच्या अगोदर तू माझा कन्सेंट घेतला का तू?
लावतोय. हॅलो.
कन्सेंट घेतला का माझा?
चला, दोघांना पोलीस स्टेशन मध्ये नेऊन टाकू.
अहो, बालाजीला घेऊन आलेलो इथे. बालाजीला काय काम?
हा, पोलीस स्टेशनला नेऊन
नाही, माझ्या मीटरला हात कसा लावला त्याने?
निघाला
त्यांना सिद्ध करू दे पोलीस
हा.
हा, पोलीस स्टेशनला नेऊन टाकू त्याला.
FIR.
सगळ्या पालघरमध्ये हे असंच फिरत असणार. हे ज्यांना लोकांना माहिती नाही त्यांचे जाऊन चोरत मीटर चोरी करून घेऊन जातात हे.
जर कॉन्ट्रॅक्ट घेतलं असेल तर येईल MSCB.
हा, मग तेव्हा कळेल.
DY sir.
आणि मीटर चोरी करून घेऊन जातात हे.
मीटर चोरी आहे ही.
मीटर चोरी, मीटर चोरी आहे. रेकॉर्ड करा ते. चालू मीटर मध्ये काढून.
तुम्हाला दिलेला कॉन्ट्रॅक्टरचा.
लाईट.